2024 मध्ये कधी सुरू होईल पितृपक्ष? तिथीनुसार जाणून घ्या 16 श्राद्धांच्या तारखा. हिंदू धर्मात पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे. पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती पूजेसाठी वर्षातील 15 दिवस विशेष मानले जातात. त्यांना पितृपक्ष म्हणतात. पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे शास्त्रात सांगितले आहे. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी केले जातात. या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान करण्यास फार महत्त्व आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे. पूर्वज त्यांच्या कुटुंबाला आनंदाने आशीर्वाद देतात. त्याचवेळी धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे 16 दिवस चालते. यंदा पितृपक्ष कधी आहे सुरू होईल? तिथीनुसार श्राद्धांच्या तारखा काय असतील? पितृपक्ष भाद्रपद महिन्यातील अमावस्या किंवा पौर्णिमा तिथीपर्यंत राहतो. पितृपक्ष 17 सप्टेंबर 2024 पासून सुरू होत आहे, ते 2 ऑक्टोबर 2024 रोजी समाप्त होईल. पितृपक्ष 2024 श्राद्ध तिथी 17 सप्टेंबर 2024 मंगळवारी पितृपक्ष प्रारंभ, प्रोष्ठपदी पौर्णिमा. 18 सप्टेंबरला बुधवार प्रतिपदा श्राद्ध, 19 सप्टेंबर द्वितीया श्राद्ध, 20 सप्टेंबर तृतीया श्राद्ध, 29 सप्टेंबर चतुर्थी श्राद्ध, 22 सप्टेंबर पंचमी श्राद्ध आणि षष्ठी श्राद्ध, 23 सप्टेंबर सप्तमी श्राद्ध, 24 सप्टेंबर श्राद्ध अष्टमी श्राद्ध आणि मध्याष्टमी श्राद्ध, 25 सप्टेंबर नवमी श्राद्ध, 26 सप्टेंबर दशमी श्राद्ध, 27 सप्टेंबर शुक्रवारी एकादशी श्राद्ध, 29 सप्टेंबर द्वादशी श्राद्ध, 30 सप्टेंबर त्रयोदशी श्राद्ध. तर श्राद्धकर्म करण्याची योग्य वेळ कोणती? शास्त्रानुसार सकाळ संध्याकाळ देवतांची पूजा केली जाते. दुपारी 12 वाजता पितरांचे श्राद्ध केले जाते. सूर्याला अग्नीचे उगमस्थानही मानले गेले आहे. यज्ञ देवतांना अन्न देण्यासाठी केले जातात. श्राद्ध करण्यासाठी रोहिणी मुहूर्त चांगला मानला जातो. यावेळी केवळ कावळे, मुंग्या, गाय, देव आणि कुत्र्यांना अर्पण करावे आणि ब्राह्मणांना अन्न अर्पण करावे असे सांगितले जाते.